नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महायुती सत्तेत आल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी आधी मुख्यमंत्री पदावर दावा केला, पण सर्वात जास्त जागा या भाजपाच्या निवडून आल्याने त्यांनी मुख्यमंत्रीपद शिवसेनेला देण्यास नकार दिला. मग जर उपमुख्यमंत्रीपद स्वीकारायचं असेल तर गृहमंत्री शिवसेनेला देण्यात यावं असं आग्रह शिंदे गटाचा होता. पाच तारखेला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी झाला. त्यानंतर शिंदे गटातून वारंवार गृहमंत्री पदावर दावा सांगितला जात आहे. शिवसेनेचे जळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे आमदार गुलाबराव पाटील यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. तसेच फडणवीस सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार कधी होणार यावरही त्यांनी भाष्य केलं आहे. एकनाथ शिंदे साहेबांना गृहमंत्रीपद मिळावं यासाठी आमच्या सर्व आमदारांनी आग्रह धरलेला आहे. एकनाथ शिंदे यांना गृहमंत्रीपद मिळावं हा आग्रह आम्ही अजूनसुद्धा सोडलेला नाही. जरी आमचा आग्रह असला तरी त्याबाबत अधिकार हा एकनाथ शिंदे साहेबांचा आहे आणि तेच याबाबत निर्णय घेतील असं गुलाबराव पाटील म्हणाले. मंत्रिमंडळाचा विस्तार करण्याचे सर्व अधिकार आम्ही सर्व एकनाथ शिंदे साहेबांना दिलेले आहेत. तीन पक्षांचे नेते जेव्हा एकत्र बसतील त्यावेळेस निर्णय होईल. शपथविधी हा मंत्रिमंडळ विस्तार शंभर टक्के होणार आहे. तीन पक्ष असल्याने थोडा वेळ लागतो आहे, मात्र विस्तार हा लवकरात लवकर होईल. किती खाते आम्हाला मिळतील हे सुद्धा मला माहिती आहे. हे सुद्धा सर्वाधिक आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना दिलेले आहेत. किती मंत्रिपद घ्यावीत, कोणती खाते घ्यावेत हे सर्वाधिक कारणात शिंदे साहेबांचे आहेत. त्यामुळे आमच्या कुठल्याही मंत्र्यांचं असं स्टेटमेंट आहे की आम्हाला एवढ्या मंत्रिपद मिळतील किंवा मला एवढे खाते मिळतील असं गुलाबराव पाटील म्हणाले. फडणवीस सरकारमध्ये तुम्हाला कोणतं मंत्रिपद मिळेल असा प्रश्न विचारण्यात आला तेव्हा कुणाला कोणतं मंत्रिपद पाहिजे हे आम्ही कोणीही आमच्या नेत्याला सांगायला गेलेलं नाही. आमचा नेता हा दूरदृष्टी ठेवणारा नेता आहे. ते काम करत असल्याने त्यांना पुन्हा पुन्हा डिस्टर्ब करणारा, त्रास देणार आमच्या आमदारांना आवडत नाही. त्यांना मी सांगितलं आहे की जबाबदारी तुम्ही तुम्हाला द्यावी ती आम्ही शंभर टक्के पार पाडू असं त्यांनी म्हटलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.